नमस्कार. अं, जे काही आम्ही व्हिडिओ टाकले शॉर्ट व्हिडिओ ह्या आठ दिवसात मला वाटतं तीन की चार टाकले मी. गेल्या वर्षीचेच व्हिडिओ होते, त्यालाच मी एडिट करून टाकले, तर रिप्लाय छान आले, त्याबद्दल धन्यवाद. अं, कसा आहे लोकांचा रिप्लाय?
अ, छान आहे. थोडक्यात सांगतो की आम्ही मुंबई ठाण्यातील नामवंत कंपन्या आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण उद्योग आम्ही इथे आणलेला आहे. यावर्षी तुम्हाला नाविन्यता मिळेल, विशेष करून आंबा मिळेल. आंबाची उत्पादनं कोकणी उत्पादनं पण देखील मिळतील. त्यामुळे लोकांचा कल जास्त आहे. आंबा हा अतिशय लोकांचा नाजूक विषय आहे, त्यांना हवायच आंबा. आणि आम्ही तीन प्रकारच्या गावातून आंबा आणलेला आहे. त्यातून कुडाळ सावंतवाडी भागातला आंबा, मालवण कोचा आचरे आचऱ्याचा आंबा आणि विजयदुर्गचा आंबा, असे तीन प्रकारचे आम्ही बेस्ट आणि बेस्ट आम्ही आणलेले आहेत. त्यासोबत कोकण उद्योगासोबत आंबाची बनवलेली उत्पादन आहे. ग्रामीण उद्योगांपैकी विविध प्रकारचे पापड, लोणची हे तर आहेत आमच्याकडे. आणि विशेष करून हेल्दी फूड म्हणजे गव्हाची बिस्किटे, नाचणीची बिस्किटे. त्यासोबत आम्ही ना विशेष प्रकारचा नाश्ता म्हणजे सकाळी मुलांना ज्वारी बाजरीची भाकरी तुम्ही देऊ नका, ते खाणार पण नाही आणि घरी त्यांची आई बनवणार पण नाही.
स्नॅक्स सारखा प्रकार केलेला आहे, तुम्ही भेट दिल्यावर लक्षात येईल.
हां, तर त्यासाठी आम्ही एक स्नॅक्स बनवला आहे की मुलांना नाचणीची भेळ, ज्वारीची भेळ आणि पंचधान्याची भेळ आम्ही आणलेली आहे.
सगळं
त्यासोबत आमच्याकडे ना विविध भागातून म्हणजे अगदी मेरठ, दिल्लीचे विशेष करून कुर्ते, लेडीज कुर्तीज, ड्रेस मटेरियल हे आलेलं आहे.
सगळं
आमच्याकडे विविध प्रकारचे नाविन्य म्हणजे इमिटेशन ज्वेलरी, महाराष्ट्रीयन ज्वेलरी आहे. त्याबरोबर काही विशेष प्रकारची बीडची ज्वेलरी आलेली आहे, ज्या महिला आमच्या स्वतःच्या हाताने बनवतात, ती हँडक्राफ्टेड ज्वेलरी आहे. त्याप्रकारे नाचणीचे पोंगे, नाचणीचे विशेष उत्पादने, मंचुरियन मसाले, विविध प्रकारचे मसाले आहेत, विविध प्रकारचे आर्ट्स ज्वेलरी आहे आमच्याकडे आणि विविध प्रकारचे हेल्थ प्रोडक्ट पण आमच्याकडे आहेत. तर या बोईसरकरांसाठी आणि इथल्या कॉलनीतल्या टॅप्स आणि टाटा कॉलनी लोकांसाठी एक विशेष पर्वणी आहे. तर आमचं आव्हान आहे टॅप्स आणि टाटा कॉलनी लोकांना की तुम्ही आवर्जून या आणि आपल्या प्रदर्शनाचा आस्वाद घ्या.
आलो आलो, हां, आलो आलो.
प्रदर्शनाचे आयोजक आहेत मिलिंद आचरेकर, आकार आयोजित, त्यासोबत आमचे पीटर बंधू आणि आपलं नाव आहे आपली मुंबई ग्राहक पेठ.
हां हां, ठीक आहे.
तर आमच्या आपली मुंबई ग्राहक पेठला आवर्जून भेट द्या. धन्यवाद.
मेन व्हिडिओ जो आहे ना तो तुम्ही पाहणारच आहेत, पण हा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग आहे. इतकं मला बाहेरचं गोष्टी म्हणजे तुमच्या पुढे आणायला जमत नाही. त्यांची खूप इच्छा होती, गेल्या वेळेस पण मी शूट केलं होतं, त्यालाही रिप्लाय छान आलाय आणि ह्यावेळेसही रिप्लाय छान आहे. नक्की भेट द्या. त्यांनी पूर्ण डिटेल शॉर्टकटमध्ये पूर्ण माहिती दिली. तर आवर्जून हे केल्यानंतर, आणि तुम्हाला खरंच सांगते, आंबे खूप रिझनेबल रेट वाटतात तुम्हाला आणि डायरेक्ट म्हणजे हां
नक्की नक्की आम्हाला तशी ताकीद दिली आमच्या सरांनी की आंबा मार्केटपेक्षा वीस टक्के कमीनेच विकायचा.
आणि डायरेक्ट त्यांच्या थ्रू आपणाला भेटतात, म्हणजे मध्ये कोणच नाही. तर नक्की भेट द्या. तुमचे म्हणजे गेल्या वर्षी जसा प्रतिसाद आला ह्या वर्षी प्रतिसाद तसाच मिळेल, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार.